नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी जयनी, चेन्नईत राहते. अलीकडेच मी नेमममध्ये आनंद सोमादीक्षा दर्शनात भाग घेतला. या प्रक्रियेत मला खूप अद्भुत अनुभव आला. मी बारावीची विद्यार्थिनी आहे. बारावीचे वर्ष असल्यामुळे माझी शाळा आमच्यावर खूप दबाव टाकत होती. माझी सकाळी उठण्याची वेळ पहाटे तीन व रात्री झोपण्याची वेळ अकरा झाली होती. शेवटी रोज रात्री मी फक्त चार तास झोपत होते. शाळा देत असलेल्या गृहपाठाचे ओझे खूप जास्त असल्यामुळे हे सर्व होत होते. यात भर म्हणजे वर्गाच्या खूप साऱ्या चाचण्या सतत होत होत्या. या सर्व गोष्टींचा एकूणच माझ्यावर खूप ताण पडत होता. मला खूप थकल्यासारखे वाटत होते, निर्जीव झाल्यासारखे. विचार करण्यासाठी देखील शक्ती नव्हती. ह्या अशा परिस्थितीत मी आनंद सोमादीक्षा दर्शनासाठी आले. या प्रक्रियेनंतर लगेच मी पूर्णपणे ताणमुक्त झाले. माझ्यात खूप ऊर्जा आली होती व मी खूप खुश होते. दीक्षेत व प्रक्रियेतही मला खूप शक्तिशाली अनुभव आला होता. नुकतीच माझी शाळेची परीक्षा झाली होती. लिहित असताना मी सहज वर बघितले तर माझ्याभोवती सर्व विद्यार्थ्यांचे चेहरे मला दिसले. त्या सर्वांचे चेहरे ताणलेले व दबावयुक्त दिसत होते. यामुळे मला ती आठवण झाली जेव्हा मी शाळेत प्रवेश करत होते तेव्हा सर्वांचे चेहरे निर्जीव दिसत होते. ते घाबरलेले व ताणयुक्त दिसत होते. शिक्षकांनाही ताण आलेला दिसत होता. सर्व वातावरण ताणयुक्त व निरुत्साही दिसत होते. मी माझे लिहिणे थांबवले, माझे डोळे बंद केले आणि माझ्या श्री परमज्योती कल्कींना सांगितले की इथे आम्ही फक्त बारावीत आहोत. आणि मला त्या अकरावीच्या मुलीही दिसल्या. या सर्वजणींवर खूप दबाव व ताण असल्याचे दिसत होते. मी दोन वर्षापूर्वी या शाळेत आले होते आणि आजपर्यंत मी कोणालाही हसताना बघितले नव्हते. शाळा आमच्यावर इतका दबाव टाकत होती. आता आतून मी खूप खुश होते. हे केवळ तुमच्यामुळे होते श्री परमज्योती कल्की, परमज्योती दीक्षेमुळे होते. मी आता खूप खुश आहे. आतून मी खूप आनंदी आहे. मग मी श्री परमज्योती कल्कींना ही आनंदाची स्थिती शाळेतील प्रत्येकाला अंतरित करण्यास सांगितले, जेणेकरून ते सर्वजण देखील आनंदी झाले असते. मी प्रार्थना केली व परीक्षा लिहिणे सुरू केले. परीक्षा हॉलमधून मी जेव्हा बाहेर आले तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्याचा आनंदी चेहरा बघून आश्चर्यचकित झाले. काही विद्यार्थी खेळत होते, बाकीचे हसत होते व काही खिदळत होते.
भोवती असलेला प्रत्येक जण, अगदी प्रत्येक जण आनंदी दिसत होता. शिक्षक चिंतामुक्त दिसत होते. तेही गप्पा मारत होते, हसत होते. शाळेत गेल्या दोन वर्षात मी हे दृश्य एकदाही बघितले नव्हते आणि आज ते घडले होते. मी खूप आश्चर्यचकित झाले होते. मानवजातीला हा महान आशीर्वाद दिल्याबद्दल श्री परमज्योती कल्कींना मी माझी कृतज्ञता अर्पण करते. खूप धन्यवाद श्री परमज्योती कल्की.